दर्यापूर येथील जे डी पाटील सांगळूदकर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिराकरिता जैनपूर या गावी गेलेले महाविद्यालयाचे वीस विद्यार्थी शिबिर आटोपून परत येत असताना जैनपूर गावाच्या एक किलोमीटर अंतरावर त्यांचा ट्रॅक्टर पलटी होऊन अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातामध्ये वीस विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. या विद्यार्थ्यांना तातडीने दर्यापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आलेलं असून पंधरा विद्यार्थी गंभीर जखमी असल्याने त्यांना अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये नेण्यात आलेलं आहे. ही वार्ता संपूर्ण तालुक्यामध्ये वाऱ्यासारखी पसरताच जखमी विद्यार्थ्यांच्या पालकांनी व नातेवाईकांनी दर्यापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये धाव घेतली होती. दर्यापूर येथील जे डी पाटील सांगळूदकर महाविद्यालयाच्या माध्यमातून तालुक्यातील जैनपूर येथे राष्ट्रीय सेवा योजनेचे शिबिर सतरा फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये एकूण शंभर विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. या शिबिराची सांगता चोवीस फेब्रुवारी रोजी महाविद्यालयाचे प्राचार्य व मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडली. शिबिर संपल्यानंतर विद्यार्थी व विद्यार्थिनींना दर्यापूर येथे पोहोचविण्याकरिता ट्रॅक्टर, इतर चारचाकी वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. यातील वीस विद्यार्थी शिबिराचे सामान भरलेल्या ट्रॅक्टरमध्ये दर्यापूर येथे येण्याकरिता बसले होते. हे वाहन जैनपूरपासून एक किलोमीटर पुढे आल्यावर अचानक ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाली. ट्रॅक्टरमध्ये बसलेले विद्यार्थी अपघातामध्ये जखमी झालेले आहेत. जैनपूर येथील शिबिरामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना ट्रॅक्टरमध्ये बसून आणण्यात आल्याची चर्चा संपूर्ण तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये रंगलेली असून कॉलेज प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या जीवाची कुठलीही काळजी न करिता शिबिरामध्ये सहभागी असलेल्या विद्यार्थ्यांना ट्रॅक्टरच्या सहाय्याने वाहतूक केली. विशेष म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना शिबिराच्या आयोजनाकरिता महाविद्यालयीन फंडाची उपलब्धता असताना बेजबाबदारपणे विद्यार्थ्याची वाहतूक ट्रॅक्टरच्या सहाय्याने करण्यात आली. ट्रॅक्टरच्या सहाय्याने विद्यार्थ्यांची वाहतूक करणे नियमबाह्य आहे. या अपघातामध्ये कॉलेज प्रशासनाचा निष्काळजीपणा असल्याचे दिसून येत आहे. हा अपघात आकस्मिक घडलेला असून त्याचा धक्का आम्हालाही बसला आहे. मात्र जखमी विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या काळजी म्हणून कॉलेज प्रशासनाने तातडीचा उपचार म्हणून सर्व विद्यार्थ्यांना पी डी एम सी अमरावती येथे दाखल केलेले आहे. जखमी झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये सुशील जामनिक, अंकित दुधंडे, अमोल बोरखडे, श्याम मोटेकर, प्रशांत खरकटे, चेतन जवंजाळ, अमित बेले, प्रथमेश बूत, प्रशांत सरकटे, शुद्धोधन ढोले, अभिनाथ बोरखडे, विकी डोंगरे, चेतन पांडे, सतीश ढोले, अंकित दुधडे यासह आणखी पाच विद्यार्थी आहेत ज्यांची नावे नोंदविण्यात आलेली नाहीत. दर्यापूर येथून विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.